आज बदल आहे त्यांच्यामध्ये.
नाशिकच्या तपोवनातील झाडे तोडण्याचा जो निर्णय घेतलाय त्यामुळे आता कित्येक दिवसापासून नाशिककर आणि सर्व संघटना एकवटले, परंतु मुख्यमंत्र्यांनी आता असं
खरं तर कुंभमेळा नाशिकमध्येच झाला पाहिजे, याच ठिकाणी झाला पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण आग्रही आहोत. नाशिकचा कुंभ हा हरित कुंभ जाहीर केलेला आहे, म्हणून आमच्या सर्व पर्यावरणवादी, सर्व सहकारी, सर्व संस्थांची मागणी एकच आहे की या ठिकाणी कोणत्या प्रकारची वृक्षतोड न होता आपण या ठिकाणी हरित कुंभ करावा. आणि त्याचप्रमाणे साधुग्रामसाठी राहण्याची व्यवस्था नाशिक खूप मोठ्या आहे, खूप जागा आहेत आणि सर्व जमीन आणि सर्व ही सरकारचीच मालकी आहे, त्यामुळे त्यांना कोणी रोखू शकत नाही, जागा कमी पडूच शकत नाही असं आमचं म्हणणं आहे. आणि फक्त अपेक्षा एक आहे की जे वृक्ष, जे झाडं इथं अनेक वर्षापासून आहेत त्यांचा जीव घेण्याचा आपल्याला कोणालाही अधिकार नाही. फक्त हरित कुंभ करावा, त्या हरित कुंभामध्ये आम्ही सर्व सहभागी होऊ आणि नाशिकचा कुंभमेळा हा जागतिक पातळीवरती चांगल्या प्रकारे जाईल यासाठी आम्ही नाशिककर सज्ज आहोत आणि त्याचं स्वागत करायला सुद्धा आम्ही सज्ज आहोत.
नाशिकच्या तपोवनाला पर्यायी म्हणून आता नाशिकच्या हद्दीमध्ये जी 15,000 वृक्षांची लागवड होतीये त्यासाठी खड्डेही घेतले जात आहे,
हा समोर जो आपला मोठा वृक्ष जो आहे वडाचा मेन एंट्री इथे बसलो, तोच आता संपर्क कार्यालय आपलं.
हो.
तर त्यावर तुमचं काय मत आहे?
ऍक्च्युली ते आमचे काही सहकारी जाऊन ते बघून पण आले. गोवर्धन गावातले खड्डे जे आहेत, एक तर त्याच्यातलं अंतर पण इतकं कमी आहे आणि खूप छोटे छोटे खड्डे, म्हणजे एक तर मला कळत नाही ते नर्सरी लावणारे का झाडे लावणारे. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे का आमची भूमिका ही ठाम आहे. इथले जे झाडं आहेत जे ते आम्ही हलवू देणार नाहीये. त्यामुळे त्यांना जर तिथे काय वृक्षारोपण करायचं असेल नव्याने तर त्यांनी जरूर करावं, काही हरकत नाहीये. पण इथली झाडं तर नाही हलणार आहे. आमचं असं म्हणणं आहे त्यांनी याच्यामध्येच कशा प्रकारे तरी म्हणजे राहुटी आणि व्यवस्थित प्रकारे होऊ शकतात त्या राहुटी यांनी इथे स्थापन कराव्यात, साधूंसाठी इथेच उभा राहाव्यात. साधू इथे खूप आनंदात राहतील आणि साधूंचा कुंभमेळा झाल्यानंतर पण ही जमीन अशीच राहील, हे तपोवन तपोवनच राहील असं. धन्यवाद.
नाशिकच्या तपोवनातील ही जी वृक्षतोड होते त्यासाठी सर्वजण आक्रमक झाले. कुंभमंत्री म्हणतायत की आता त्याचं या बदल्यात दुसरीकडे वृक्षारोपण केलं जाणार आहे, त्यांच्याही भूमिका ते ठाम ठेवतायत. तुम्हीही तुमच्या भूमिकेवर ठाम आहेत. आतापर्यंत खूप सारे कुंभमेळे होऊन गेलेले आहे याच तपोवनामध्ये, मग हा वृक्षतोडीचा अट्टहास का आहे असं तुम्हाला काय वाटतं?
काल आमचे नेते गिरीश भाऊ महाजन नाशिकमध्ये येऊन गेले, त्यांनी खड्ड्यांची पाहणी केली आणि त्यांनी काल त्वरित माईस हब या प्रकल्पाला स्थगिती दिली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आम्ही सर्वजण जे पर्यावरण प्रेमी आहे त्या बाबतीत सकारात्मक आहेत, आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहोत. आज आपण बघताय का आम्ही ज्या ठिकाणी बसलेलो आहोत तर या ठिकाणी आमचे सर्व पर्यावरण प्रेमी या ठिकाणी पहारा देत आहेत. या ठिकाणी दिवस रात्र इथे आम्ही बसत आहोत. आज आमचा 19वा दिवस आहे. आमची प्रशासनाशीही बोलण्याची तयारी आहे, परंतु आमचं सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की प्रशासनाने आमच्याशी तपोवनात चर्चा करावी, साधक बाधक चर्चा करावी. चर्चेसाठी आम्ही सदैव तयार आहोत.
आणि आमची जी मागणी आहे ती मला असं वाटतं की जर प्रशासन जर इथे आलं आणि जर त्यांनी जर आमच्याशी साधक बाधक या ठिकाणी येऊन चर्चा केली तर नक्कीच हा विषय कुठेतरी योग्य दिशेला जाऊ शकतो. तर आम्ही सर्वजण प्रशासनाची वाट बघतोय की त्यांनी आता 19 दिवस झाले, नाशिककरांना एवढ्या दिवसापासून वेठीस धरलेला आहे. मी पण एक जबाबदार नागरिक आहे, मला पण कुटुंब आहे, आमच्या सगळ्यांना कुटुंब आहे. तर आम्ही या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून फक्त पर्यावरणासाठी आज या ठिकाणी दिवस रात्र एक करत आहोत. तर प्रशासनाने देखील एक या आमचा एवढा अंत बघू नये, नागरिकांचा अंत बघू नये, नाशिककरांच्या भावनेचा अंत बघू नये, एवढीच आमची इच्छा आहे.
साधक बाधक चर्चा म्हणजे तुम्हाला नेमकं काय अपेक्षित आहे?
प्रशासन म्हणतं की चर्चा करायला तुम्ही आम्हाला महानगरपालिकेत या, परंतु आज तुम्ही बघता की पर्यावरण प्रेमी आम्ही सगळे आहोत आणि सगळे पर्यावरण प्रेमी तुम्हाला इथेच भेटतील, कलाकारही तुम्हाला इथेच भेटतील, नाशिककर पण तुम्हाला इथेच भेटतील. आणि आम्ही 4-5 पर्यावरण प्रेमींनी जाऊन तिथे चर्चा करायची आणि त्याच्यातनं काहीतरी निगेटिव्ह गोष्टी बाहेर न्यायच्या, या गोष्टी आम्हाला योग्य वाटत नाही. तर आमची अशी इच्छा होती की प्रशासनाने जे काय असेल ते पारदर्शकपणा जो आहे तो पहिल्यापासून ठेवला पाहिजे. पारदर्शकतेच्या गोष्टी आपण तपोवनातच केल्या पाहिजे, त्यामुळे नाशिककरांच्या विश्वासाला तडा जाणार नाही आणि प्रशासनाबद्दल जे काही निगेटिव्ह आज पसरलेलं आहे ते देखील कुठेतरी थांबण्यास मदत होईल.
मुख्यमंत्री असं म्हणताय की तपोवनाच्या मुद्द्यावर राजकारण करू नका, तर पर्यावरणामध्ये राजकारण होत आहे.
नाही, कसं आहे की सन्माननीय मुख्यमंत्री हे राज्याचं अतिशय महत्वाचं पद आहे, ते आमच्यासाठी आदरणीय आहेत. देवेंद्रजी आमचे नेते आहेत, आम्ही सगळेजण त्यांना देवाभाऊ म्हणतो आणि आम्ही त्यांना काय त्यांच्यापर्यंत पोहोचलं हे आम्हाला माहिती नाही, परंतु ते जर प्रत्यक्ष या ठिकाणी आले आणि जर त्यांनी ही जर जैवविविधता बघितली तर नक्कीच त्यांना या गोष्टीची अनुभूती येईल आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण नाहीये. हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी सगळेजण एकत्र आहोत आणि आम्ही संविधानिक पद्धतीने या ठिकाणी थांबलेलो आहोत. आमची फक्त एकच भूमिका आहे, झाडे वाचवा, तपोवन वाचवा.
नाशिकमधील काही साधूंनी झाडे तोडीला सहमती दर्शवल्याच्या प्रतिक्रिया आल्या तर काहींचा विरोधही आलाय. तर ज्या साधू महंतांसाठी हा कुंभमेळा आयोजित केला जातो त्यांच्याकडून आतापर्यंत तुमच्याशी काही चर्चा झाली आहे का?
हे बघा, आमच्या पर्यावरण प्रेमींपैकी काही लोकांनी शंकराचार्यांशी संपर्क केला. आज तुम्ही बघाल तर साधू संतांमधलं जे सुप्रीम कोर्ट आहे ते शंकराचार्य आहेत आणि शंकराचार्याने स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की वृक्ष तोडके हमें कोई कुंभ मेला ना बनाना नहीं है. तर जे साधू संत म्हणत असतील तर ते खरे साधू आहेत काही नाशिककरांनी ओळखावं.